नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त चमचमीत अशी रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे Sukka Bombil Masala. खूप चविष्ट होतो हा आणि अगदी दहा मिनिटात तयार होतो. बोंबील किती वेळ शिजवायचा, तो अगदी मऊ कसा शिजवायचा, हे सगळं अगदी व्यवस्थित मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आपल्या चॅनलवरती भरपूर फिशच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, जसे की पापलेट रस्सा, पापलेट फ्राय, सुरमई रस्सा, सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, बांगडा रस्सा, त्याचबरोबर कोळंबी रस्सासुद्धा मी शेअर केलेला आहे आणि त्या तुम्हाला इतक्या आवडलेल्या आहेत ना, भरपूर त्याला लाईक आणि कमेंट आलेले आहेत आणि म्हणूनच आज मी तुमच्याबरोबर ड्राय फिशची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी मी पहिल्यांदाच चॅनलवरती अपलोड करते आहे. मी पहिल्यांदा ड्राय फिशची रेसिपी अजिबात टाकलेली नाही चॅनलवरती, तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. अप्रतिम चविष्ट होतो हा बोंबील मसाला, तुम्ही नक्की बनवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. बोंबील मसाला बनवण्यासाठी इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, दोन लहान साईजचे कांदे घेतलेले आहेत, चार ते पाच लसूण पाकळ्या लागणार आहेत आपल्याला, त्याचबरोबर अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीरही घेतलेली आहे मी इथे आणि जवळजवळ पन्नास ग्रॅम बोंबील आहेत हे बोंबील घेतलेले आहेत. असे बघा मी लहान साईजचे बोंबील घेतलेले आहेत, पातळसर, खूप जाडसर आणि लांबसर बोंबील आवडत नाहीत मला, त्याच्यामुळे मी असे छोटे छोटे बघून आणते पातळसर. आता हे बोंबील आपण साफ करून घ्यायचे आहेत. याचा पुढचा आणि मागचा भाग काढून टाकायचा, त्याचबरोबर याला काही पंखही असतात तेही काढून टाकायचे. आता बोंबील कसा साफ करायचा हे मी तुम्हाला दाखवते आहे. बोंबलाच्या डोक्याकडचा भाग काढून टाकायचा आहे आपल्याला, याला भरपूर काटेसुद्धा असतात. त्याचबरोबर शेपटाचा भागही काढून टाकायचा आणि कडेला काही पंखही असतात तेही आपण काढून टाकूया. खूप जाडसर बोंबील घ्यायचे नाही, जाडसर बोंबील म्हणजे ते थोडेसे ओले असतात, असे पातळसर बोंबील म्हणजे ते अगदी सुकलेले असतात, खूप ड्राय असतात आणि हेच खायला अगदी चांगले लागतात. आता बघा बोंबील साफ करून मी त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व बोंबील साफ करून घेऊया. आता सर्व बोंबील मी साफ करून घेतलेले आहेत, त्याचे असे तुकडेही करून घेतलेले आहेत. तुम्हाला अजून लहान साईजचे तुकडे करायचे असेल तरी तुम्ही करू शकता किंवा एवढ्या आकाराचे ठेवले तरी चालतील. आणि बोंबलाची घाण बघा किती निघालेली आहे, डोक्याकडचा भाग, शेपटीकडचा भाग आणि काही पंखही कडेला असतात तेही आपण काढून टाकलेले आहेत, एवढी घाण निघालेली आहे. आता हे बोंबील आपण स्वच्छ करून घेऊया. यासाठी मी कोमट पाणी केलेलं आहे. पाणी अगदी गरम करायचं नाही, हाताला चटका बसणार नाही इतपत आपल्याला पाणी कोमट करायचं आहे. आता या कोमट पाण्यामध्ये आपण हे बोंबील टाकूया आणि अगदी स्वच्छ धुवून घेऊया. पाणी अजिबात गरम नाही आहे, आपल्या हाताला सोसेल इतकंच पाणी आहे, कोमट पाणी आहे. त्याच्यामध्ये हे बोंबील टाकून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. आणि फक्त एवढेच नाही, याच्यानंतरसुद्धा दोन वेळा आपण पाण्याने अजून हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आधी कोमट पाण्याने धुवून घ्यायचे आणि दोन वेळा थंड पाण्याने आपण हे बोंबील धुवून घेणार आहोत, म्हणजे याचा सगळा स्मेल निघून जाईल.
अगदी अर्धा सेकंद हे बोंबील मी कोमट पाण्यामध्ये ठेवले आणि आता हे पाणी आपण काढून टाकूया आणि दोन वेळा थंड पाण्याने सुद्धा आपण हे बोंबील धुवून घेऊया. बोंबील आता अगदी स्वच्छ करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता अगदी स्वच्छ झालेले आहेत. याचबरोबर बाकीचंही साहित्य मी रेडी करून घेतलेलं आहे. म्हणजे दोन कांदे होते तेही मी बारीक चिरून घेतलेले आहेत, टोमॅटोही बारीक चिरलेला आहे, कोथिंबीरसुद्धा चिरून घेतली आहे, आलं लसूण याची मी पेस्ट बनवलेली आहे. आलं लसूण बारीक करताना मी त्याच्यामध्ये दोन ते तीन लवंगा, चार काळी मिरी, त्याचबरोबर छोटा दालचिनीचा तुकडासुद्धा टाकला होता आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली होती. असं साहित्य मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण बोंबील त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकणार आहोत. बोंबील आपण छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पटकन शिजतात आणि खायलासुद्धा अगदी चवदार लागतात, म्हणून आपण बोंबील तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मस्त असे बोंबील आपण तळून घ्यायचे आहेत. अगदी लाल करायचे नाही, थोडा वेळ आपण फ्राय करणार आहोत. दोन ते तीन मिनिटे आपण तेलामध्ये हे बोंबील परतून घ्यायचे आहेत. आता बोंबील हे तळून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया एका बशीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता एवढेच आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, जास्त लाल करायचे नाही आहेत, कारण नंतरसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये हे बोंबील शिजवायचे आहेत. आपण जर खूप लाल करून घेतले ना तर ते आत्ताच शिजतील, कारण तुम्हाला माहितीच आहे मासे कसे लगेचच शिजतात, त्याला जास्त वेळ लागत नाही, म्हणून थोडाच वेळ हे बोंबील मी परतून घेतलेले आहेत. बोंबील काढल्यानंतर त्याच तेलामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा अगदी छान असा परतून घ्यायचा आहे, अगदीच खूप जाळायचा नाही आहे कांदा, फक्त थोडा कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा खूप जाळला तर त्याची चव कडवट लागते, त्यामुळे जास्तही काळा करायचा नाही, फक्त याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये ॲड करूया. टोमॅटोही आपण अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. एक ते दीड मिनिटे आपण टोमॅटो परतून घेऊया, अगदी छान मऊ शिजेल. कांदा आणि टोमॅटो छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये आलं लसूण जे वाटून घेतलेलं आहे ना ते टाकूया. आलं लसणामध्येच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली होती, त्याचबरोबर काळी मिरी, लवंग आणि दालचिनीसुद्धा टाकली होती. आता हा मसाला छान आपण परतून घेऊया. दोन मिनिटे हा मसाला आपण छान परतून घ्यायचा आहे आणि याला थोडंसं तेल सुटलं की आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. बेडगी मिरची पावडर आपण एक चमचा टाकूया. अर्धा चमचा घरगुती लाल तिखट मसाला टाकलेला आहे, त्याचबरोबर धने पावडर आपण अर्धा चमचा टाकूया. आता हे सर्व मसाले आपण छान असे परतून घेऊया.
कोरडे मसाले हे लगेचच जळतात, त्यामुळे आपण अगदी थोडा वेळ हे परतून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून आपण हा मसाला छान शिजवायचा. एक मिनिटभर हा मसाला मी छान परतून घेतला तेलामध्ये आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. जास्त नाही, अर्धी वाटी पाणी फक्त मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता या पाण्यामध्ये ना आपण हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा शिजवून घेऊया. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. झाकण लावून आपण हा मसाला शिजवून घेऊया. मसाला अगदी छान शिजवून घ्यायचा, कारण बोंबील हे लगेच शिजले जातात, त्यामुळे मसाला हा कच्चा राहू शकतो. त्यामुळे आपण हा मसाला आधी छान शिजवून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये बोंबील टाकायचे. आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक मिनिटानंतर आपण बघूया. आणि तुम्ही बघू शकता एक मिनिटानंतर पाणी सगळं आटून गेलेलं आहे, मसाल्याला अगदी छान तेल सुटलेलं आहे आणि इतका सुंदर खमंग सुगंध येतो आहे ना, काय सांगू तुम्हाला, अगदी मस्त सुगंध येतो आहे मसाल्यांचा. मसाला अगदी छान शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तळलेले बोंबील टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी एकजीव मसाला झालेला आहे. मसाला छान शिजवून घेतला ना तो अगदी एकजीव होऊन जातो, पाणी एकीकडे मसाला एकीकडे असं होत नाही. आता मी याच्यामध्ये तळलेले बोंबील टाकून घेते. हे बोंबीलसुद्धा आपण मसाल्यामध्ये छान असे परतून घेऊया. बोंबील चांगले परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. अर्धा मिनिटभरच आपण हे बोंबील मसाल्यामध्ये परतायचे आहेत, कारण बोंबील आपण तळून घेतलेले आहेत त्यामुळे जास्त वेळ नाही परतायचे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी मी याच्यामध्ये एक वाटी टाकणार आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी तुम्ही टाकून घ्या. बोंबील हे लगेचच शिजतात, त्यामुळे मी एकच वाटी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे मला पाऊण वाटी रस्सा हवा आहे. थोडंसं पाणी आटून जाईल शिजताना आणि बाकीचा रस्सा राहील. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण टाकूया. आणि बोंबील शिजायला वेळ लागत नाही, सात मिनिटामध्ये, सात ते आठ मिनिटामध्ये बोंबील शिजून जातो. आधी पाच ते सहा मिनिटे तुम्ही शिजवून घ्या, चेक करा, नसेल शिजलं तर अजून एक दोन मिनिटं ठेवा. गॅसची फ्लेम हाय ठेवून हा रस्सा आधी उकळून घ्यायचा आणि नंतर मीडियम गॅसची फ्लेम ठेवून आपण हे बोंबील शिजवून घ्यायचे. आता रस्सा उकळलेला आहे, मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवते आणि बोंबील शिजवून घेते. सात मिनिटांनंतर आपण बघूया. आता सात मिनिटे झालेली आहेत, तुम्ही बघू शकता बोंबील मसाला तयार झालेला आहे. आता आपण बोंबील शिजला आहे का ते बघूया. आणि मस्त दाटसर असा बोंबील मसाला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मला एवढाच रस्सा हवा आहे आणि एवढाच दाटसर हवा आहे. बोंबील मसाला करतो आहोत आपण, त्यामुळे अगदी घट्ट असा हा मसाला तयार व्हायला पाहिजे. बोंबील रस्सा करायचा असेल तर तो आपण पातळ करतो, पण बोंबील मसाला हा अगदी असा दाटसरच झाला पाहिजे. आणि कलर बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि खूप छान सुगंध येतो आहे. आता आपण बोंबील शिजला आहे का ते सुद्धा बघूया.
आता याच्यामधला एक बोंबील घेतलेला आहे आणि तो शिजला आहे का ते बघूया. खूप गरम आहे त्यामुळे हाताला चटके बसतायत, पण तुम्ही बघू शकता बोंबील अगदी छान मऊ शिजलेला आहे. बरोबर सात मिनिटे आपण हे बोंबील शिजवून घेतलेले आहेत आणि अगदी छान मऊ शिजलेले आहेत. आपण हे तळूनही घेतले होते म्हणून अगदी छान शिजलेले आहेत बोंबील. तुम्ही जर बोंबील तळून घेतले नाहीत तर त्याला अजून थोडा वेळ शिजवा, म्हणजे आठ ते दहा मिनिटे लागतील बोंबील शिजायला जर तुम्ही तळून नाही घेतले तर. पण तळून घेतल्यावर बोंबील हे लगेचच शिजले जातात आणि मस्त चमचमीत असा बोंबील मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम दिसतो आहे. आता आपण सर्व करूया गरमागरम सुक्का बोंबील मसाला आणि तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम चविष्ट होतो हा. तुम्ही या पद्धतीनं बनवून बघा, मगच तुम्हाला कळेल की किती मस्त लागतो हा बोंबील मसाला आणि अगदी झटपट होतो, दहा मिनिटामध्ये तयार होतो आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये होतो. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि घरचे मसाले, आणि तरीसुद्धा खायला इतका चटपटीत चमचमीत होतो ना, तुम्ही बनवून बघा. आणि हा बोंबील मसाला तुम्ही गरमागरम भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीबरोबरही मस्त लागतो. आता मी चपातीबरोबर हा बोंबील मसाला सर्व करणार आहे. ताटामध्ये मी थोडंसं सलाड घेतलेलं आहे आणि चपाती घेतलेली आहे आणि मस्त गरमागरम चमचमीत असा बोंबील मसाला घेतलेला आहे. आणि तुम्ही बोंबील बघा अगदी सहज तुटतोय हाताने, अगदी मऊ शिजलेला आहे आणि खायला इतका चमचमीत स्वादिष्ट लागतो ना. तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? तुम्हाला जर आजची ही बोंबील मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त सुक्या बोंबील मसाल्याची रेसिपी मिळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशाच मस्त रेसिपीबरोबर पुन्हा भेटूया. धन्यवाद.